सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. आत्तापर्यंत आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपला दत्त परिवार अजूनही मोठा होईल. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय सदोतीसावा, छिन्नमस्ता देवीचे वर्णन. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. बंगरय्या व बंगरम्मा यांचा निरोप घेऊन त्यांनी दिलेल्या चर्मपादुका घेऊन आम्ही प्रवासास प्रारंभ केला. आम्ही एका अरण्यातून चाललो होतो. जाता जाता एका वटवृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबलो. तेवढ्यात काही योगिनीगणांचा घोळका तेथे आला. त्यांनी आम्हाला पाहून म्हटले, आता सायंसंध्येची वेळ आहे. यावेळी आपण या प्रांतातच येऊ आपण या प्रांतात येऊच नये. येथे आम्ही छिन्नमस्ता देवीची पूजा करणार आहोत. ही फार रहस्यमय देवता आहे. येथे पुरुषांना प्रवेश नाही. एवढेच नव्हे तर ही दैवभूमी आहे. येथे आलेला कोणीही जिवंत बाहेर पडत नाही. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकत असल्याचा भास झाला. त्याचवेळी एका तेजोमयी योगिनी मातेचे तिथे आगमन झाले. तिचे नेत्र अग्निसारखे लाल होते. तिच्याबरोबर आलेल्या योगिनींनी एका टोपलीत छिन्नमस्ता देवीला ठेवून बरोबर आणले होते. तेव्हा ती योगिनी माता म्हणाली, यांना नेसायला साडी आणि चोळी द्या. तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला वस्त्रे दिली आणि आमच्या वस्त्रांना तिथे प्रज्वलित केलेल्या अग्निकुंडात घातले गेले. आम्ही साडी चोळी नेसल्यावर आमच्या शरीरात आम्हाला बदल वाटला. आमचे पुरुषत्व नष्ट होऊ लागले. उरोज पुष्ट झाले. सारे पुरुषत्व नष्ट होऊन स्त्रीरूप प्राप्त झाले. आमचे नाव नवीन प्रकारा प्रकाराने ठेवण्यात आले. माझे नाव शंकरम्मा आणि धर्मगुप्ताचे नाव धर्मम्मा असे ठेवण्यात आले. आम्हाला भोजनार्थ मांस पदार्थ दिले गेले. पिण्यास मदिरा दिली गेली. दिवसा माणसाप्रमाणे आणि रात्रीच्या वेळी मोठ्या वाघाप्रमाणे संचार करणाऱ्या वाघाबद्दल आम्ही बरेच ऐकले होते. परंतु याप्रमाणे देवता पूजा असते किंवा योगीजन केवळ संकल्पाने पुरुषाला स्त्री रूपात बदलू शकतात असे आम्हा स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. आम्हाला भयग्रस्त करून नृत्य करविण्यात आले. तेवढ्यात योगिनी माता म्हणाली, कबंध मुनी हे परिवर्तनशील जगताचे अधिपती आहेत. परिवर्तन शक्तीलाच छिन्नमस्ता देवी असे म्हणतात. या जगतात वृद्धी आणि क्षय सर्वदा चालूच असतो. क्षीणत्व कमी झालेल्या वेळी विकासाचा स्तर आपोआप वाढतो. त्यावेळी भुवनेश्वरी देवीचे प्रागट्य होते. याउलट क्षीणत्व अधिक होऊन विकासवृद्धी कमी झाल्यास छिन्नमस्ता देवीचे प्राधान्य असते. या महामातेचे स्वरूप अत्यंत रहस्यमय आहे. एके वेळी पार्वती देवी आपल्या सखीबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानासाठी गेली होती. स्नान झाल्यावर दोघी सखींना खूप भूक लागली. त्यामुळे त्या कृष्णवर्णा झाल्या. भोजनाची याचना केली तेव्हा पार्वती देवीने थोडे थांबण्यास सांगितले.
थोडा वेळ झाल्यावर सखीने पुन्हा एकदा जेवणाची मागणी केली. यावेळी सुद्धा तिला थोडे थांबण्यास सांग सांगण्यात आले. असे अनेक वेळा झाले तेव्हा मात्र पार्वती देवीने आपल्या खडगाने मस्तक तोडून टाकले. त्यावेळी कंठातून रक्ताच्या तीन धारा वाहू लागल्या. दोन धारा तिने दोघी सखींना पिण्यास दिल्या आणि एका धारेचे स्वतः प्राशन केले. मस्तक छेदन केल्यामुळे तिला छिन्नमस्ता म्हणतात. अर्धरात्री केलेली छिन्नमस्ता देवीची उपासना फार चांगले फळ देते. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, शत्रूच्या समूहाला थांबवून ठेवण्यासाठी, राज्यप्राप्तीसाठी, दुर्लभ अशा मोक्षप्राप्तीसाठी तिची उपासना अत्यंत फलदायी ठरते. चारी दिशा या महामायेची वस्त्रे आहेत. तिच्या नाभिस्थानात योनिचक्र असते. कृष्ण म्हणजे तामस गुण आणि रक्तवर्ण म्हणजे राजस गुण. या दोन्ही गुणांनी युक्त अशा सखी तिच्याबरोबर सतत असतात. तिने आपले शिर खंडन केले तरी सुद्धा ती सजीवच राहिली. याचा योगभाषेत असा अर्थ होतो की ती परिपूर्ण अंतर्मुखत्वाचे प्रतीक आहे. अग्निस्थान असलेल्या मणिपूर केंद्रात छिन्नमस्ता देवीचे ध्यान योगीजन करीत असतात. ही हिरण्यकश्यपूची उपास्य देवता आहे. आम्हाला हा एक भयभीत करणारा आणि विचित्र असा अनुभव होता. इतक्यात अर्धरात्रीची वेळ झाली. चित्र विचित्र अशा प्राण्यांचे आवाज येऊ लागले. यात प्रामुख्याने वाघाच्या डरकाळ्यांनी आमचा थरकाप झाला. वाघाच्या आवाजाने तो शांत असलेला आसमंत एकदम दणाणून जात होता. दोन चांगल्या स्त्रियांचा बळी मिळाला असे योगिनीगणांना वाटले. त्यांच्या सानिध्यात असलेल्या आम्हा दोघांचा वध करणे अत्यंत श्रेयस्कर आहे असे त्यांना वाटले. आमच्या डोक्याला त्यांनी कडुलिंबाची पाने बांधली. कपाळावर मोठा कुंकवाचा टिळा लावला. चांगल्या धारदार चाकूने आमचा शिरच्छेद करण्यात आला. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्या पाहून योगिनीगणांना आनंद झाला. मदोन्मत्त होऊन त्या रक्तपान करू लागल्या. आमची शिरे एका बाजूस आणि धड एका बाजूस टाकण्यात आले तरीसुद्धा आम्ही सजीवच असल्याप्रमाणे वाटत होते. शरीराचा दाह मात्र असहनीय होता. त्या योगिनीगणांच्या क्रूर आणि अत्यंत हीन अशा क्षुद्र विद्येला आम्ही बळी पडलो होतो. तेवढ्यात आम्हास गाढ झोप लागली. त्या निद्रा अवस्थेत आम्हाला अस्पष्ट अशा आकाशात असलेला प्रकाशाचा एक झोत दिसला. तो प्रकाश आम्हास जवळ येणाऱ्या काळाप्रमाणे योगिनीगणाच्या वाऱ्यात मिसळून गेल्याप्रमाणे वाटला. आमची शिरे पुन्हा आमच्या धडांना येऊन चिकटली असे वाटले. आम्ही नेहमीप्रमाणे झोपेतून जागे झालो. आमच्या अंगावर साडीचोळी होती. नंतर आमची स्त्री लक्षणे हळूहळू लोप पावू लागली आणि पुरुष लक्षणे स्पष्ट होऊ लागली. रात्रीच्या अग्नीमध्ये आमची स्त्री वस्त्रे दग्ध होऊन आता त्या ठिकाणी नवीन पुरुष वस्त्रे आली. स्नानादी करून आम्ही ती नवीन वस्त्रे धारण केली. एवढ्यात एक वाटसरू आमच्यामध्ये येऊन मिळाला. तो आम्हास म्हणाला, मित्रांनो, काल रात्री तुम्ही पाहिली ती एक प्रकारची योग प्रक्रिया आहे.
तुमच्या शरीरातील स्त्री तत्व अत्यंत शुद्ध करण्यात आले. प्रत्येक शरीरात स्त्री आणि पुरुष तत्व अशी दोन्ही तत्वे असतात. या दोन्ही तत्वांची शुद्धी झाल्याशिवाय योगशक्ती विश्वचैतन्यातून प्रवाहित होत नाही. तुमच्यातील विश्वचैतन्यातून आवश्यक तेवढी शक्ती प्रवाहित होत आहे. आत्म्याला स्त्री पुरुष असा भेद नसतो, तो या दोन्ही तत्वांच्या आधाराच्या अतीत आहे. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दयेने योगिनीगणांच्या असाधारण योग प्रक्रियेने अनुपमेय अशी करुणा प्राप्त करून घ्याल. कितीही प्रयत्न केले तरी प्राप्त न होणारी अशी सुषुम्ना सुषुम्ना मार्गाची तुम्हाला योग ओळख झाली. यापेक्षा महान भाग्य ते कोणते? एवढे महाभाग्य प्राप्त होण्याचे कारण म्हणजे तुमच्याजवळ असलेल्या श्रीपादप्रभूंच्या चर्मपादुकाच होत. चर्मदेहातील चैतन्यातून निघून तुम्ही चैतन्य प्रवाहरूप असलेल्या दिव्यतत्वाच्या अनुसंधानात आहात. श्रीपादप्रभूंच्या दिव्यलीला ते स्वतःच जाणतात. त्या इतर सर्वांसाठी अतिअगम्य, अद्भुत आणि चमत्कारपूर्ण असतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.